हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना मला सगळं पार्लर आवरायचं आहे. तुम्ही बघू शकता एवढा पसारा झालेला आहे पार्लरमध्ये. आणि मी काल मेहंदी काढलेली, एवढी रंगली ना माझी मेहंदी. आणि मेहंदी काढली मी सकाळी झोपेतून उठून बघितलं तर माझं एवढं असं तोंड आहे ना मेहंदीने असं रंगलेलं होतं. आंघोळ करायच्या फेसवॉशने मी ना असं चेहरा धुवून काढला. आणि थोड्या वेळाने मला शूट करायचं आहे, आता त्याची पण तयारी करायची मला शूटची. तर पहिले पार्लर आवरून घेते मी सगळं. आज मस्त हेअर वॉश केले कारण शूट करायचं हेअरस्टाईल व्यवस्थित आली पाहिजे त्याच्यामुळे. तर आता मी एकदा हे नऊवारी ते इथं अशा पडलेलं आहे ते सगळं व्यवस्थित ठेवून देते. एकदा पार्लर झाडून घेते, इकडं केस पण पडलेले आहे, परत कस्टमर पण चालू झाले ना तर पार्लर नाही आवडते ना. मग मी स्वयंपाक करते आता. मी बाहेरचं काम आवरलं, कपडे वगैरे धुतले. तर चला इकडे ना मम्मीचे चालू होते कस्टमर, तर सकाळपासूनच कस्टमर चालू झाले होते. आता हेअरकट चालू आहे. तर मला अजून माझ्या शूटची पण तयारी करायची होती, अजून काहीच तयारी झालेली नव्हती, सगळी तयारी बाकी होती. अजून आमचं जेवण पण बाकी होतं. मम्मीने इकडं मस्त हेअरकट केला होता. झाली आहे मस्त दियाने माझीला साडी घालून दिली, म्हणजे साडीची ना आम्ही नऊवारी केली आहे. आता मी पहिले ना चेहऱ्याचा मेकअप करून घेते माझा. ते मेकअप प्रोडक्ट काढून ठेवले आहे. आणि मी ना एकदम सिम्पल मेकअप करणार आहे. तर सगळ्यात पहिले ना सॉफ्ट क्रीम लावून घेतले आणि फाउंडेशन, थोडेसे आय शॅडो वगैरे लावले आणि लिपस्टिक लावली. मला जास्त काही मेकअप आवडत नाही, त्याच्यामुळे मी माझा मेकअप आहे ना एकदम सिम्पल करते. त्याच्यानंतर मम्मीने ना थोडीशी हेअरस्टाईल करून दिली, मस्त फ्लावर वगैरे लावून दिले आणि आयलायनर बाकी होते मम्मीकडून मी व्यवस्थित आहे ना लावून घेतलं, कारण स्वतःच्या हाताने ना एवढं व्यवस्थित नाही लावता येत, त्याच्यामुळे ना आयलायनर मी मम्मीकडूनच लावून घेते.
छान दिसतंय ना दिया हे?
हम्म.
भारी वाटेल ना?
हा.
हे पण करू.
माझ्या अंगठ्या पाहिल्या का?
हम्म, मागच्या कोपऱ्यात.
तिकडे आहे का मागे?
हा, मागच. या अशा पाहिजे दिया. ही पाहिजे किती छोटी.
वेल लावायची गरज आहे का नाही?
नाही.
माझं आहे ना आता आवरलंय, आम्ही चाललोय आता शूटला. तर आम्ही ना नदीकडं जाणार आहे मस्त, तिथं एकदम भारी लोकेशन
आणि मी ना ही काठी घेतली, कशाला घेतली असं सांग.
शाळा वळायला.
नाही ग येडी दीदी. आ- असले आई खरं दीदी छान आहे. तिथं शाळा जर असल्या तर मस्त फोटो.
आणि माझा लुक कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
हो, ती
तर मेकअप माझ्या हाताने केला आहे थोडाफार, मम्मीने आयलायनर आणि ते लावून दिलं आहे.
ही पाण्याची बाटली.
तर चला.
चालत येऊ का? आम्ही ना इकडं शूट करायला आलो नदीकडं. लगेच पाऊस इतका जोरात चालू झाला ना, आधी तिकडं केला शूट.
कसा आहे पाऊस? कसा आहे म्हणा, कसा आहे?
कसा
जोराचा.
नाही नाही, ती काय म्हणली?
काय
काहीतरी म्हणली ती मगाशी.
हा, तू ऐकलं ना, सांग ना.
इतका पाऊस चालू आहे आणि आमचा कॅमेरामॅन इकडं येऊन बसलाय.
ते पण ते पक्षी पाय ना दादू, काय रे ते?
इकडं दिया बसले.
ते द खडकावर पक्षी बसले ते पाय.
हे डेंजर पाऊस चालू आहे. असंच होतं दरवेळेस, पाऊसच येतो शूटच्या वेळेस.
ते ते ये वाटतं पानकोंबडे का? हा, त्या सगळ्यांना.
कोणत्या ग त्या?
ते काय त्या ब- खडकावर बसेल पाय ते.
हा हा ना.
त्याच त्याच पानकोंबडे आहे ते.
ताजं फुल दिसतं डायरेक्ट.
काय दिसत?
फुल फुल.
हा का?
हे आता वातावरण डाऊन झालं ना,
हा,
हा
त्याच्यामुळे क्लिअर दिसणार नाही.
बाहेर एवढा पाऊस चालू आहे ना आणि आम्ही मध्ये येऊन बसलोय. एवढा तुफान पाऊस आहे. आमचा थोडासा शूट राहिला, म्हणजे एकच रील राहिली होती फक्त, एकच शॉट.
हा ना.
एवढा डेंजर पाऊस आलाय.
पाऊस नसेल लागत त्याला.
आम्ही ना आता पार्लर आवरतोय, सगळा पसारा पडला. ते रबर सगळे सांडले.
माझ्याकडून सांडले ते मग कशी दिया, मी नाही का पटकन उचलायला गेले. दीदी, त्या मशिनरीला तू ऑनलाईन पाऊच बोल.
पाऊच
किती वेळेस म्हणले तुला मी, बोलव बोलव. ऑनलाईनच घे. हे बाई, इकडं पाहिलं कशी मस्त झोप चालू आहे. झोप झाली आता.
पायामध्येच राहून गेला.
हा ना, आम्ही शूटला गेलो ना, हा मधीच असा मस्त खुर्चीवर झोपेलो आता. काळू, ए काळू.
दे चालू पाणी त्याच्यामध्ये.
हम्म, नाव कळत त्याला.
तो रूममध्ये ठेवलं इथं चालतं. दिया रबर खाली पडेल आहे तुझ्या पायाजवळ. ना तिकडे चहा ठेवलाय, मस्त चहा घेणार आहे. एवढा पाऊस येऊन गेला, मस्त चहाची तलप आली. तीन वाज तीन वाजले आता.
किती वाजले?
मम्मी बसली जेवायला. डाळीच्या पिठामध्ये ढोबळी मिरची केली होती आम्ही.
मी सकाळी शिळीच भाजी.
दिया कर ना जेवण.
जे जेवण आहे.
माझं तर या दिया हे पाहिलं का आरीवर्क माझं अर्धच राहिलं करायचं.
तू आता चहा ठेवला नाही तर आपण आंबा नाही तर ते.
मी शिकले ना आरीवर्क.
दे ते मांजर दे घालून बाहेर.
हाटीवादा पाऊस पाय ना आता किती उघडला.
पाय ना उघडला.
आपण गेलो होतो तर किती पाऊस.
मला वाटतं ते मला धरा नाही.
अगं नाही धरीत, हान मध्ये घुसन.
हा असं पाय बी नको. चल.
पाहिलं ना, गाडी वाजली. इकडे ना आता कस्टमर आले होते क्लीनअपसाठी, तर मला कमेंट आहे की क्लीनअपसाठी काय यूज करते, तर डिटॅनचा क्लीनअप आहे, तर त्याच्यामध्ये स्क्रब, क्लिन्झिंग, पॅक सगळं त्याच्यामध्येच आहे. आणि स्टीम कस्टमरला विचारून देते मी, काहींना आवडतं काहींना स्टीम घ्यायला नाही आवडत, तर त्यांना विचारूनच देते. आणि मी डिटॅनचं पॅक आहे ना तेच यूज करते. मम्मीने ना नूडल्स बनवले आज, त्याच्या हाताने बनवले.
कोथिंबीर नाही. हम्म, कोथिंबीर नाही आहे.
मला काय माहिती, बुधवारी बाजारच नाही करेल.
नाही काय माहिती बाजार जाय करायला पाहिजे होती दीदी, माहिती का, लवकर आलतो आपण.
हा ना, मीठ टाकलं का थोडंसं?
हा, एकदम नॉर्मल टाकलं बरं का दीदी मीठ.
नंतर टमाटर.
टमाटर नाही टाकलं मी.
काय ग मग काय केलं हे असं फक्त मी नाही खाणार.
टमाटे ना ते खराब लागले, ते खराब वाटते, खराब झालेले ते पूर्ण टमाटे.